सुंदर अभंगाचं सादरीकरण आपल्या जोईल बुवाने केलेलं आहे. बुवा बोलले, बुवाने दोन डायऱ्या आणल्या, अजून एक बाहेर काढली बघा, तिसरी. आता अभंगासाठी सन्माननीय विश्वाजी प्रभुदेसाई बुवा, गुरुवर्य विश्वाजी प्रभुदेसाई बुवा संगीत विशारद यांनी चालबद्ध केलेला सुंदर अभंग म्हणण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न करतोय. बुवा, सुंदर भजन आहे तुमचं. माझ्याकडून जर काही चुकीचा शब्द गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी हॅलो हॅलो, थोडीशी लेवल द्या, थोडीशी लेवल. Hello hello hello. सन्माननीय वैभव टुकरुल जामसंडे यांच्याकडून आशीर्वाद रुपये 101 रुपयाचं बक्षीस झालेले. धन्यवाद, तुमचे लाख लाख आभार. बुवा जोईल बुवा, दोन्ही जोईल बुवा काय आमचे गुरुसमान असलेले सन्माननीय संतोष जोईल बुवा खरंच सुंदर कार्यक्रम डबल बारीचे करतात. अनेक कार्यक्रम त्यांचे यूट्यूबला आहेत. बतावणीचे बादशाह, मनोरंजनाचे बादशाह. बुवांची एकदा तोरसोळ्याला डबल बारी होती जोईल बुवांची, आम्ही बघायला आलेलो. तो सोबत गुंडू सावंत बुवा होते, संजय परब बुवांच्या घरी. तर ना त्या ठिकाणी बुवानी एवढं मनोरंजन केलेलं ना गजराच्या वेळी, सुंदर, म्हणजे बुवांची ती खासियत आहे. त्याप्रमाणे गंधार तुमच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे यशस्वी होऊ दे अशी त्या या ठिकाणी रवळनाथाच्या गजबादेवीच्या चरणी प्रार्थना करतोय. माझ्या अभंगाला सुरुवात करतोय. बुवांना काही जास्त बोलत नाही, अभंगामध्ये जास्त बोलूच नाही खरं तर. बाबू सारखं सारखं येतात, एकदा सांग कुठं ए संकिता अंकिता काय बाबू, संकिता परब सांडवे, अंकिता परब सांडवे, सांडव्यावरून आला. वा, बुवांची बहीण, जेठे बुवांची बहीण, मग तुमची सन्माननीय संतोष जोईल बुवांची बहीण सांडवे गावची अंकिता यांच्याकडून आशीर्वाद रूपी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हा, सर्वांना लाख लाख समान तुमच्या चरणाशी नतमस्तक आहे. माझ्याकडून चुकीचा शब्द गेला असेल तर माफ करा. या ठिकाणी सगळे अरे बाप, सगळ्यांका आणलास, मी पण आणलोय सगळ्यांका, तसं काय नाही. माझे राखीव प्लेअर आहेत बाहेर, लांब लांब ऐकला. खरंच गावावरचं माझ्यावरती खूप प्रेम आहे बुवा. कुठेही कार्यक्रम असला ना, गावातले सगळेजण स्वतःची गाडी घेऊन फक्त एक मेसेज करायचा, उद्या बारी आहे, सगळेजण येणार. सगळे कामधंद्यावाले आहेत तरी आज जागरण करून बारीसाठी आले आहेत. सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. सन्माननीय काशीराम कदम बुवांचे चिरंजीव गणेशदादा कदम, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या भजनामध्ये आहोत, ते माझ्या मंडळीमध्ये आहेत, त्यांचे लाख लाख आभार मानतो. ही सगळी मंडळी बुवा माझे गुरुबंधू आहेत. सगळे सगळे भजन करतात, सगळे कलाकार आहेत आणि अशा कलाकारांसोबत मी आज आहे याचा मला अभिमान वाटतोय. सन्माननीय योगेशदादा गोटणकर, आमच्या गोटणकर बुवांना अनेक दिग्गज कलावंतांना ते पकवाज साथ करतात, पण आज माझ्यासाठी ते तबला साथ करतायत. खरंच दादांचे देखील लाख लाख आभार. तुम्हा सर्वांचे आभार मानतोय आणि अभंगाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जरासा पेटीचा आवाज मॉनिटरला द्यावा. सागमधा मधनी धा मग रे सा, सागमधा मधमनी धा प मग ग म प ग म रे सा नी ध नी सा. आ आ आ हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रवा, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो, हे सुरानो, हे सुरानो चंद्रवा. असू दे बुवा, गुरुमाऊलींचा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून एवढं सगळं चाललंय आणि त्या परमेश्वराची साथ आहे म्हणून आज या भजनाच्या मार्गाला लागलोय. ठीक आहे. आ आ आ आ आम्हा आम्हा नकळे ज्ञान, आम्हा आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण. आ वेदांचे वचन नकळे आम्हा, वेदांचे वचन नकळे आम्हा. आ आम्हा आम्हा नकळे ज्ञान, आम्हा आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण. आ नकळे आम्हा. आगमाची आढी निगमाचा भेद, आगमाची आढी निगमाचा भेद. बुवा, हा अभंग आहे ना, तीन रागामध्ये आहे. प्रत्येक कडव्याला वेगळा राग आहे. फक्त लक्ष द्या, तुमच्यासाठी चांगलं आहे. आगमाची आढी निगमाचा भेद, आगमाची नकळेची दान व्रत तप, नकळेची दान व्रत तप. आम्हा आम्हा नकळे ज्ञान, आम्हा आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण. आ नकळे आम्हा, नकळे आम्हा. योग याग तप अष्टांग साधन, योग याग अष्टांग साधन. सानी धनी सा सानी धनी सा सानी धनी सा सानी ध म ग म ग सा म सा ग सा नि सा नि म ध नि सा सा म ग सा म ग ध ग ध म ध नि ध नि सा. योग याग तप अष्टांग साधन, योग याग तप अष्टांग साधन. शास्त्रांचा संवाद न कळे आम्हा, शास्त्रांचा संवाद न कळे आम्हा. आम्हा आम्हा न कळे ज्ञान, आम्हा आम्हा न कळे ज्ञान, न कळे ध्यान. आ न कळे आम्हा. चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा. चोखा म्हणे माझा. पट्टदीपरा बुवा पट्टदीप. गम पनी नि सा पनी सा ग रे सा सा नि ध प म प ग म ग रे सा सा म ग प ग म प नि नि सा. हृदया गुंजीलीन, हृदया गुंजीलीन लोभी अली हा, हृदया गुंजीलीन लोभी अली हा. मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला. पांगी जीवाला, पांगी जीवाला सुखाशा मनी हा, पांगी जीवाला सुखा.
कामनी आई बंधातली ठेवली, मर्मबंधातली ठेवली, मर्मबंधातली ठेवली. प म प ग ग म प नी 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 प नी नी सा प नी सा रे सा नी ध प म प ग म प नी नी सा. आ आ चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, गाईन केशवा नाम तुझे, गाईन केशवा नाम तुझे. आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण. आ प्रेमाचे वचन आम्हा आ. धन्यवाद सर्वांचे लाख लाख आभार. आरती घेऊया, एक छोटीशी गवळण घेतोय, पंचपदी पूर्ण करतोय भजनाची. थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय कारण लेट होतोय, असू दे, पण एक छोटीशी गवळण घेतोय पटकन 5 मिनिटं. अरे कृष्णा अरे कान्हा, अरे कृष्णा अरे कान्हा, अरे कृष्णा अरे कान्हा, करू नको रे तू शिरजोरी, करू नको रे तू शिरजोरी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी. अरे कृष्णा अरे कान्हा, अरे कृष्णा अरे कान्हा, करू नको रे तू शिरजोरी, करू नको.
रे तू शिरजोरी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी. कोरसचा आवाज हवा. दुधाची घागर तुमचा रोज रोज त्रासान, तुका सांगू रे मी कितींदा, दया दुधाचा आमचा धंदा. तुमचा रोज रोज त्रासान, आता झालाय आमचा वांदा. चित्त चोरा रे मुकुंदा, चित्त चोरा रे मुकुंदा, करू नको अशी मस्करी, करू नको अशी मस्करी. मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी. दुधाची घागर आम्ही आंघोळीला जाता, तू लपविशी थोडी लुगडी. हात धरीशी ऐसा घट्ट, माझी पिटली ती बांगडी. श्रीनंदा वासुदेवा, श्रीनंदा वासुदेवा, तू थकविली गोकुळ नगरी, तू थकविली गोकुळ नगरी. मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी. दुधाची घागर डोईवरी, दुधाची घागर डोईवरी, किती खोड्या जरी तू करशी, आम्हा हवा हवासा वाटे. बासरीच्या मंजुळतेने आत्मसुख आम्हाला भेटे. नंदलाला राधा रमणा, नंदलाला राधा रमणा, लीन सुशील चरणावरी, लीन सुशील चरणावरी. मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी.
हरे कृष्णा हरे कान्हा हरे कृष्णा मला जाऊ दे ना बाजारी, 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 मला जाऊ दे ना बाजारी. धन्यवाद. तुम्हा सर्व नरेवाडी ग्रामस्थांचे लाख लाख आभार मानतोय आणि आजच्या या भजनरूपी सेवा इथे थांबवतोय. झालेली भजनरूपी सेवा त्या परमेश्वराच्या चरणी अर्पण करतोय. काय करू, गजर घेऊ की नंतर आरती घेऊया? गजर घेतो ना, ठीक आहे. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. या ठिकाणी सन्माननीय बुवा प्रशांत जेठे यांचे पुन्हा एकदा लाख लाख आभार मानतोय. तुम्हा सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. या ठिकाणी डबल बारीसाठी उपस्थित सर्व मान्यवर भजन रसिक प्रेक्षकांच्या चरणी नतमस्तक होऊन गजराने आजच्या भजनाची सांगता करतोय. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. जो या विश्वास व्यापी परिनगमी तो कोणाला, तो वैकुंठीचा देव आम्हा भजनात इथे भेटला. पुंडलिक वरदा माऊली ज्ञानेश्वर.
सबस्क्राईब करा.